नमस्कार, मी सुदर्शन आनगळ एम टू ईडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. एम टू ईडी म्हणजे Marathi to English dictionary. M to Ed YouTube channel चालू करण्याचा मागचा उद्देश, आपल्याला रोजच्या जीवनात मराठी शब्द वापरण्याची सवय असते, त्यामुळे तेच मराठी शब्द इंग्लिशमध्ये कोणते असतात हे आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. याच्या पुढे तुम्हाला मराठी शब्दाचा वापर इंग्लिशमध्ये कुठं आणि कसा करायचा हेही लक्षात येईल. मी तुमच्यासाठी रोज नवनवीन शब्द आणि त्याचे अर्थ आणण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि असे कुठले मराठी शब्द आहेत, त्याचा अर्थ तुम्हाला इंग्लिशमध्ये हवा असेल तर ते तुम्ही मला कमेंट करा. मी त्या शब्दाचा अर्थ जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर मी व्हिडिओच्या माध्यमातून तो देण्याचा प्रयत्न करेन. आजचा आपला पहिला शब्द आहे अक्षय. अक्षयचा अर्थ मराठीत नष्ट न होणारा आणि इंग्लिशमधला अर्थ परमनंट असा आहे. अक्षय म्हणजे मराठीत अक्षय आणि इंग्लिशमध्ये P E R M A N E N T, permanent असा होतो. एमचा उच्चार यम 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 असले करायचे नाहीत. एमचा उच्चार एम असाच आला पाहिजे. आपण रोज एक एक मुळाक्षराचा शब्द, मराठीतला शब्द घेऊन त्याचा इंग्लिश शब्द सांगणार आहोत. त्याच्यामुळे तुमच्या ज्ञानकोशातही भर पडेल, तुमचे शब्दभांडारही वाढतील. त्याच्यामुळे या चॅनलला न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन नवीन शब्दांचे जे व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला रोज मिळत जाईल. धन्यवाद.